फार्मसी स्वप्नील गावकर आपले Pharma Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आज आपला विषय आहे की drug category, कोणते ड्रग्स आणि ड्रग कॅटेगरीमध्ये anti histaminic, anti allergic, anti emetic तसेच अँटी हेल्मिंथिक हे 3-4 कॅटेगरीचे ड्रग कोणते आणि त्याचा यूज आणि त्याचे साईड इफेक्ट्स आणि त्यांचे ब्रँड नेम हे आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम पहिला आपण स्टार्ट करूया अँटी ॲलर्जिकपासून. अँटी ॲलर्जिक म्हणजेच कॉमन Cold, सर्दी यासाठी यूज होणारे औषधं. तर त्याच्यापैकी पहिले आपलं अँटी ॲलर्जिकमध्ये क्लोरफिनारामिन मॅलेट, पॅरासिटामॉल आणि फिनाइलेफ्रिन हे तीन औषधं ट्रिपल कॉम्बिनेशनमधलं औषध आहे. ते त्यामध्ये आपलं ब्रँड नेम आहे सिनारेस्ट टॅबलेट म्हणून. हे तुम्ही आता डिस्प्लेमध्ये शो करताय तसं सिनारेस्ट टॅबलेट. याच्यामध्ये क्लोरफिनारामिन मॅलेट हे 2 mg आहे, पॅरासिटामॉल 500 mg आहे, तसंच फिनाइलेफ्रिन 10 mg आहे. तर त्याचे ब्रँड नेम्स अजून अल्टरनेट आहेत. सिनारेस्ट टॅबलेट तर हे आपले आहेच, तसंच विकोरिल 10 म्हणून आहे, परत सॉल्विन Cold म्हणून आहे आणि फ्लू Cold. ह्या डिफरंट 4 टाईपच्या कंपन्या आहेत. ह्या या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला अवेलेबल्स आहेत. तर त्याचा डोस कसा घ्यायचा, तर डोस तुम्हाला दिवसातनं एकदा OD, the medicine can OD म्हणजे ऑनली वन्स अ डे घ्यायचा आहे. तसंच मेडिसिन तुम्हाला ती आफ्टर फूड म्हणजे जेवणानंतर ही गोळी घ्यायची आहे आणि ही तुम्हाला सर्दी वगैरे असेल तरच ही गोळी घ्यायची आहे. तर आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या ही गोळी. तसेच त्याचा यूज कॉमन कोल्डसाठी होऊन जातो, या ट्रीटमेंट ऑफ कॉमन Cold म्हणजे सामान्य सर्दी नॉर्मल असेल तर. तसेच ब्लॉक रनी नोज म्हणजे नाक जाम झाला असेल किंवा नाक वाहत असेल त्याला ही गोळी तुम्ही वापरू शकता. तसेच या गोळीचे कॉमन इफेक्ट सुद्धा आहेत, साईड इफेक्ट सुद्धा आहेत. त्यापैकी कोणते anxiety, weakness, nausea, restlessness, dizziness, vomiting. म्हणजे अँझायटी म्हणजे चैन बाय चैन चलबिचल होणे, तसेच विकनेस म्हणजे थकवा येणे, नॉशिया Vomiting म्हणजे मळमळ उलटीसारखं वाटणे, तसंच डिझिनेस म्हणजे अस्वस्थता होणे. या ट्रिपल कॉम्बिनेशनचं तुम्ही जास्त यूज केलात तर हे साईड इफेक्ट्स आहेत. तर तसंच दुसऱ्या अँटी ॲलर्जिकमध्ये आहे लिओसिट्रिझिन आणि मॉन्टिलुकास. या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला मॉन्टेरेल्सी ह्या आपण ह्या टॅबलेटचं डिस्कशन करणार आहोत. तर त्याच्यामध्ये मॉन्टेरेल्सीमध्ये लिओसिट्रिझिन 5 mg आणि मॉन्टेलुकास 10 mg याचं कॉम्बिनेशन मेडिसिन आहे. तर त्याच्यामध्ये मॉन्टेरेल्सी वगैरे व्यतिरिक्त तुम्हाला मॉन्टेरेल्सी सिप्लाची कंपनीची आहे आणि बाकी अजून लिओसेट एम म्हणून येते हेटेरोची, मॉन्टासेल इंटासी येते, मिडोलस LC हे लिफोर्डची येते. हे अल्टरनेट मेडिसिन सुद्धा आहेत. ही त्याच्यामध्ये सेम औषध आहे, फक्त कंपनी चेंज आहे. तर त्याचं या मॉन्टेरेल्सीचा अँटी ॲलर्जिक यूज आहे. ती तुम्हाला डोस तुम्हाला दिवसातनं एकदा घ्यायचा आहे, ॲट नाईट घ्या मेजॉरिटीली आणि मेडिसिन आफ्टर फूड नंतरच घ्यायचे आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा जेवण व्हाल तुमचं खाल त्याच्यानंतर तुम्हाला ही मेडिसिन घेणं आहे आणि एकदा डॉक्टरांची कन्सल्ट करून ही मेडिसिन घ्या. तसेच त्याचा यूज या डबल कॉम्बिनेशन लिव्होसेट्रिझिन मॉन्टेलुकासचा यूज तुम्हाला ब्लॉक नोज, जर तुमचा नोज ब्लॉक असेल किंवा आणि रनी नोज म्हणजे नाक वाहत असेल आणि नाक जाम झालं असेल तर त्याला येऊन जातं. आणि ते पण ॲलर्जीमुळे. ॲलर्जीमध्ये कसं तुम्हाला काही ना सर्दी होते अचानक, धुळीमुळे होते किंवा बाहेर एकदम प्रदूषण वगैरे झालं तरी पण सर्दी वगैरे ॲलर्जी शिंका तसंही होतं. तर यासाठी ही लिव्होसेट्रिझिन मॉन्टेलुकास कॉम्बिनेशन आहे. तर या गोळीचे कॉमन साईड इफेक्ट आहे नॉशिया म्हणजे मळमळ होणे. जर ही गोळी continue long term घेतली कधीही कशी तर त्याचा साईड इफेक्ट म्हणजे नॉशिया आहे, परत हेडेक होणार तुम्हाला सततच्या यूजमुळे अचानक, तसेच स्किन रॅशेस होणार, स्किन रॅशेस पण होतं याने. आणि डिसेंट्री डायरिया म्हणजे जुलाबसारखा साईड इफेक्ट होतो तुम्हाला. आणि तसं ड्रायनेस इन माउथ, तोंड सुकायला लागतं त्यामुळे सततच्या यूजमुळे. तर हे आहे फर्स्ट कॅटेगरी आपली अँटी ॲलर्जी. आता पुढची आहे अँटी इमेटिक कॅटेगरी. म्हणजे जी अँटी इमेटिक म्हणजे काय की ज्याच्यामुळे तुम्हाला अँटी इमेटिक म्हणजे ज्याचे तुम्हाला वॉमिटिंग सारखं मळमळ सारखं येणं थांबतं त्याला अँटी एमेटिक म्हणतात. त्याच्यामध्ये औषध आहे ऑन्डासेट्रॉन. ऑन्डासेट्रॉन हे औषध आहे. आज आपण ऑन्डासेट्रॉन औषध या कॅटेगरीचा डिस्कस करणार आहे. त्याच्यामध्ये ऑन्डासेट्रॉनमध्ये 4 mg आणि 8 mg हे अवेलेबल होतात तुम्हाला. कुठला हे कॉमन नेम आहे, ड्रग नेम. तसंच त्याच्यामध्ये ब्रँड आहेत ऑन्डेम MD 4, ऑन्डेम MD हा आपण 4 हा 4 डिस्प्ले आहे, फोटो आहे तो आपण बघतोय. त्याच्यामध्ये ऑन्डेम MD 8 सुद्धा येतं. तसेच ऑन्डेम MD वगळता एमसेट टॅबलेट आहे, परत ऑन्डेट आहे, हे पण अल्टरनेट ब्रँड्स आहेत. सेम औषध आहे त्याच्यामध्ये ऑन्डासेट्रॉन. तर ते ऑन्डेम MD 4 म्हणजे MDचा ऑन्डेम MD 4 म्हणजे MDचा अर्थ माउथ डिझॉल्विंग टॅबलेट आहे. तर आपण त्या डिस्प्लेवर बघताय जसं ऑन्डासेट्रॉन ओरली डिसइंटिग्रेटेड टॅबलेट, तर ती मेडिसिन तुम्हाला डायरेक्टली विदाऊट पाण्याने असंच जिभेखाली ठेवून वापरायची आहे, घ्यायची आहे. डोस त्याचा घ्यायचा आहे. जर तुम्हाला उलटीसारखा वाटत असेल तेव्हा ही गोळी घेणं आहे. परत ही मेडिसिन आफ्टर फूड थोडं काहीतरी खाल्ल्यानेच घ्यायचे, खाल्ल्यावरच. तसंच हे तुम्हाला एकदा जसे डॉक्टरांना तुम्हाला डोसिंग देईल यानुसारच बघायचं आहे, ही गोळी घ्यायची आहे. ऑन्डासेट्रॉन MD 4 मध्ये तुम्हाला 8 mg सुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला जर जास्ती त्रास होत असेल मळमळचा तर तुम्ही ऑन्डेम MD 8 सुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर त्याचे ट्रीटमेंट, त्याचा यूज, या गोळीचा यूज आहे तुम्हाला ट्रीटमेंट ऑफ प्रिव्हेन्शन वॉमिटिंग, म्हणजेच मळमळ थांबवण्यासाठी या गोळीचा उपयोग होतो. तर त्याचेच कॉमन साईड इफेक्ट आहे त्याचा फटीग, म्हणजे बॉडी एकदम फटीग होते, म्हणजे शरीर जड व्हायला लागतं जास्तीचं यूज, हेडेक, डोकं दुखतं, परत कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठताचा त्रास होतो आणि डायरिया म्हणजे लूज मोशन सारखं होतं. हे झालं तुमचं अँटी इमेटिक कॅटेगरी ऑन्डासेट्रॉनमध्ये. आता पुढची आहे लोपेरामाइड म्हणजे अँटी डायरियल. लोपेरामाइड म्हणजे अँटी डायरियल म्हणजे जे डायरिया म्हणजे जुलाब थांबवण्यासाठी लागलेले मेडिसिन्स, इन शॉर्ट अँटी डायरियलमध्ये येतात ते. आता त्याच्यामध्ये आपण लोपेरामाइड ही टॅबलेट बघणार आहोत. तर लोपेरामाइड ही जनरली 2 mg मध्ये अवेलेबल असते कुठल्याही ब्रँड्समध्ये. ब्रँड आहे आपण इथे डिस्प्ले होते लोपामाइड, हे टोरंटची 2 mg लोपामाइड 2 mgचं कंटेंट आहे लोपेरामाइड औषध असलेलं. तर ते तसंच दुसरं अजून अल्टरनेट आहे रोको आहे, परत लोमोफेन प्लस आहे. याही गोष्टी त्याच्यामध्ये लोपेरामाइड हायड्रोक्लोराईड टॅबलेट 2 mg हे अवेलेबल आहे. ही मेडिसिन तुम्हाला जसं तुमचं डिसेंट्री आहे, जास्ती तुम्हाला त्रास होतो त्यानुसार घ्यायची आहे. तर ही गोळी तुम्हाला गरज लागली तरच घ्यायची आहे. आणि मेडिसिन थोडंसं आता हे जुलाबामध्ये आपले अँटीडायरियल म्हणजे आपलं पाणी नुसतं निघत असतं, अशक्तपणा होत असतो, तर त्याच्यासाठी थोडं काहीतरी खाऊन किंवा ORSचं लिक्विड घेऊन ती गोळी घ्यायची आहे, जेणेकरून त्या हेल्प होते ती गोळी डिसइंटिग्रेट व्हायला आपल्या स्टमकमध्ये आणि बॉडीमध्ये. तसेच सेकंड ती या गोळीचा उपयोग बट ऑब्विस जुलाब थांबवण्यासाठी होतो. पण या गोळीचा सततचा उपयोग आणि त्याचा साईड इफेक्ट म्हणजे कॉन्स्टिपेशन, म्हणजे त्यामुळे पोट हे बद्धकोष्ठता होते, तसंच वॉमिटिंग सारखं होणार, परत हेडेक, डोकं दुखायला लागणार आणि स्टमक पेन होऊन जाईल. तर हे आहे आपल्या अँटी डायरियल मधले लोपेरामाइड हे औषध. आता पुढचं आहे अल्बेंडाझोल लास्ट म्हणजे अँटी हेल्मिंथिक. हे अल्बेंडाझोल म्हणून औषध आहे अँटी हेल्मिंथिकसाठी. तर त्याच्यामध्ये ड्रग नेम अल्बेंडाझोल म्हणजे जो IPI Indian pharmaceutical असं ह्याच्यानुसार अल्बेंडाझोल 400 mg. त्याच्यामध्ये ब्रँड नेम आहे झेंटेल टॅबलेट. तर झेंटेल टॅबलेटमध्ये अजून झेंटेल टॅबलेट ही GSKची आहे आणि अजूनही येतात त्याच्यामध्ये बँडी येते, परत नोवॉम टॅबलेट येते, ह्या पण त्याच्यामध्ये अल्बेंडाझोल कंटेंट आहे. तर ह्याचा डोस कसा घ्यायचा आहे? हा डोस नेहमी ॲट अ नाईट, ही गोळी फक्त रात्रीची घ्यायची आहे जेवणानंतर, आणि ही गोळी घ्यायची आधी डॉक्टरांना कन्सल्ट करायची. आणि नॉर्मली ही गोळी वर्षातून आपण एखाद्या माणसाने एकदा किंवा 6 महिन्याच्या इंटरव्हलमध्ये एकदाच घ्यायची आहे ती. एखाद दिवस तुम्ही घेतला त्याच्यात ती गोळी ॲट नाईट खाल्ल्यानंतर त्याचा रिपीट डोस आफ्टर 6 मंथ करायचा आहे तुम्हाला, किंवा 1 वर्षानंतर परत घ्यायची. ही कंटिन्यू खायची गोळी नाही आहे ही फक्त ही जनताची औषध आहे. जनता आपल्या पोटामधले किडे काय हे नाश करण्यासाठी अँटी हेल्मिंथिक म्हणजे तर ही गोळी उपयोगी होते अल्बेंडाझोल 400 म्हणून. त्याचा कंटिन्यू यूज जर तुम्ही केलात तर त्याचा साईड इफेक्ट आहे, ॲबनॉर्मल लिव्हर फंक्शन टेस्ट, ही गोळी तशी कंटिन्यू यूजसाठी नसते, तर मग त्याच्यामुळे तुमचं लिव्हर फंक्शन, लिव्हरचे तुमचं कार्यक्षमता खालावते. तसेच ॲबडॉमिनल पेन, पोट दुखायला लागतं, परत उलटी मळमळसारखं होऊ शकतं आणि हेअर लॉस हा त्याचा एक मेजर साईड इफेक्ट आहे. तर ही गोळी लक्षात ठेवा, नेहमी तुम्हाला 6 महिने किंवा 1 वर्षाच्या इंटरवलमध्ये फक्त एकदाच घ्यायचे नाईटला जेवणाच्या नंतर. म्हणून ही गोळी ॲक्च्युली मेन ही गोळीचा यूज ट्रीटमेंट होते. ही गोळी ट्रीटमेंट ऑफ पॅरासायटिक इन्फेक्शन, म्हणजे पोटातले जंत, म्हणजे अँटी हेल्मिंथिक, अँटी वॉर्म, वेगवेगळ्या टाईपचे वॉर्म्स असतात पोटामध्ये, ते किल करण्यासाठी ही गोळी वापर. 4 टाईपचे आपले आजच्या 4 कॅटेगरीचे औषधं. तर याचबरोबर आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्हाला तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला, Pharma Mitra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.